अयोध्यावरून आलेल्या पवित्र अक्षता कलश यात्रा चे वाठार स्टेशन येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, शिवसेना, भाजप, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद यांच्यासह विविध हिंदुत्ववादी संस्था व संघटनांच्या वतीने जय श्रीरामच्या घोषात शंखनाद करत पवित्र मंत्रोच्चारात स्वागत करण्यात आले. अयोध्यामध्ये भव्य श्री राम मंदिरात येत्या 22 जानेवारी रोजी श्री रामलल्ला यांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या अभूतपूर्व कार्यक्रमाची निमंत्रण प्रक्रिया आणि अक्षता घरोघरी वितरित करण्यात येणार आहेत. त्याचाच एक भाग म्हणून अक्षता कलश यात्रा काढण्यात आली आहे. अक्षता कलश यात्राचे स्वागत करण्यासाठी तीर्थक्षेत्र सोळशी येथील श्री 16 शिवलिंग शनेश्वर देवस्थानचे मठाधिपती परमपूज्य शिवयोगी नंदगिरी महाराज यांच्यासह मान्यवर पदाधिकारी, विश्व हिंदू परिषद, बजरंग दलाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. वाठार स्टेशन पंचक्रोशीतील तमाम जनतेने मंगल कलशाचे अभूतपूर्व उत्साहात स्वागत केले. लोकांमध्ये उत्साह आहे, जोश आहे. हे फक्त कलशाचे दर्शन आहे, मंदिराचे दर्शन अजून बाकी आहे. येणाऱ्या काळात सगळे काही पाहायला मिळणार आहे. राम मंदिराचे उद्घाटन 22 तारखेला होणार आहे, परंतु दर्शनाचा लाभ आत्ताच मिळेल. युद्धानंतर प्रभू श्री रामचंद्र परतले होते तेव्हा दिवाळी साजरी करण्यात आली होती. आता विश्वात दिवाळी साजरी होणार आहे. आता 22 जानेवारीची प्रतीक्षा आणि आतुरता आहे, असे शिवयोगी परमपूज्य नंदगिरी महाराज यांनी सांगितले. ढोल ताशांचा गजर, शंखांचे वादन, जय श्रीरामचा जयघोष अशा आनंद आणि उत्साहपूर्ण राममय वातावरणात अयोध्यातील रामललांची मूर्ती असलेल्या मंदिराची गर्भगृहात पूजन करून आलेल्या अक्षतांचे पूजन करत भव्य मंगल कलश यात्रा काढण्यात आली. यावेळी महिला डोक्यावर अक्षता कलश घेऊन यात्रेत सहभागी झाल्या होत्या. या यात्रेचे ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आले.
वाठार स्टेशन मंडल परिसर, या परिसरातील सर्व ग्रामस्थ मंडळी आणि प्रॉपर स्थानिक इथले कार्यकर्ते यांच्या माध्यमातून ज्या 22 तारखेला अयोध्या नगरीमध्ये विश्वाचे चैतन्य, सगळ्यांचे हृदय, सगळ्यांचा श्वास असे प्रभू रामचंद्र यांचा स्थानापन्न होणार आहे आणि ते कार्याचे निमंत्रण या रूपाने प्रत्येक गावामध्ये कलश पूजन होणार आहे आणि त्या गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये त्यावेळेस 22 जानेवारी 2024 एक निमंत्रण आणि जनजागृती या माध्यमातून व्हावं म्हणून प्रत्येक गावामध्ये हिंदुत्ववादी संघटना कार्यरत आहे, संघटन कार्यरत आहे आणि सर्व युवा युवती यांचा सहभाग खूप मोठ्या प्रमाणात आहे. प्रत्येक घरोघरी हा संदेश पोचलेला आहे आणि त्या दिवशी प्रत्येक घरामध्ये आपण घरावर गुढी उभं करायचं आहे, घरापुढे रांगोळी काढायची आहे आणि आपल्या घरातील बालकं असतील त्यांना प्रभू रामचंद्र करायचं आहे, त्यांना सीतामाई करायचं आहे, मुलींना हनुमान कुणी व्हायचं आहे, लक्ष्मण कुणी व्हायचं आहे, हे सगळे पात्र घरामध्ये आपल्या आहेत त्या रूपाने आणि आपले आई वडील आजी आजोबा असतील हे त्यांच्या रूपाने सुद्धा आपल्या घरामध्ये आहेत. त्यांचं पाद्यपूजन करावा, त्यांचं स्मरण करावा, प्रभू रामचंद्राच्या नामाचा घोष करावा आणि गावामध्ये बालकांचं मिरवणूक असावी आणि सार्वजनिक ठिकाणी एका ठिकाणी आपण एकत्र जमून त्यावेळेस मंगल आरती शुभाशीर्वादाने मंगल आरती करावा आणि त्यामध्ये एक गावामध्ये मोठ्या सार्वजनिक ठिकाणी टीव्ही लावून जे त्या ठिकाणी तो प्रक्षेपण होणार आहे तो अयोध्याचा 11 ते 2 या काळामध्ये त्या ठिकाणी थांबून सगळ्यांनी आपल्या या डोळ्यांनी पाहिलं पाहिजे. कधी असं वाटलं पण नव्हतं की आपण आपल्या प्रभू रामचंद्राला स्वस्थानी जाताना स्थानापन्न होत असताना आपण पाहू, पण आपण भाग्यवान आहोत. आपण इतके भाग्यवान आहोत की आपल्या कारकिर्दीमध्ये आपल्या काळामध्ये एक होत आहे आणि एक असा एक देशामध्ये असा एक हनुमान जन्माला आला. हनुमान जन्मल्यामुळे हिंदू समाजाला लागलेली ग्लानी दूर झाली आणि हिंदू धर्म संघटन झाला आणि सगळ्यांनी मिळून नरेंद्रभाई मोदी यांना आपण बळ दिला आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने ते कायदेशीर लढाई लढून ते आपल्या विजय मिळवला आणि आज तो मुहूर्त आपण पाहत आहोत, योग पाहत आहोत आणि असा योग असा कधी मिळणार नाही. तुमचं आमचं मागच्या जन्मातलं काहीतरी पुण्य असेल, त्या पुण्याचा आपण फळ आपण घेत आहोत आणि गावामध्ये सुद्धा या पद्धतीने साजरी करून सगळ्यांनी एका ठिकाणी येऊन सार्वजनिक ठिकाणी येऊन तो कार्यक्रम पाहावा आणि कार्यक्रम पाहून सगळ्यांनी मंगल आरती करावी आणि शुभाशीर्वाद द्यावा सगळ्यांना आणि महाप्रसादाचं पण त्या ठिकाणी नियोजन करावा आणि या पद्धतीने कार्यक्रम आपण पार पाडावा, जेणेकरून इथला आपला आशीर्वाद देशाला मिळेल, संघटन मिळेल, सगळे हिंदू धर्म एकत्र येतील आणि त्या निमित्ताने हिंदू धर्म म्हणजे सर्व समाज, सर्व समावेशक, जे भूमीवर प्रेम करतो, या भारत मातेवर प्रेम करतो, तो आमचा हा नागरिक हा हिंदूच आहे. या पद्धतीने आपण साजरी करावा असं मी शनेश्वर देवस्थानचे मठाधिपती पीठाधीश म्हणून सगळ्यांना शुभाशीर्वाद देतो, एक संदेश देतो आणि सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्यांच्या वतीनं मी प्रतिनिधी म्हणून मला अयोध्यावरनं अयोध्या न्यासवरनं मला निमंत्रण आलेलं आहे आणि मी निमंत्रणाप्रमाणे मी जाणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना भागातील लोकांना आशीर्वाद घेऊन परत इथे येणार आहे आणि सगळ्यांना परत आशीर्वाद देणार आहे.